अड्याळ पोलीस स्टेशनद्वारे पोलीस आणि नागरिक सुसंवाद परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. पवनी तालुक्यातील अड्याळ पोलीस स्टेशन येथे पोलीस आणि नागरिक सुसंवाद परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला मार्गदर्शक म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, अड्याळचे ठाणेदार धनंजय पाटील यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी, महिला दक्षता समिती सदस्य.
तर आज 9 सप्टेंबर 2024ला अड्याळ पोलीस स्टेशन येथे भंडारा जिल्ह्यात नव्याने रुजू झालेले नुरुल हसन जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आज अड्याळ पोलीस स्टेशनला भेट दिली आणि आज आपण सत्य पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की ज्यांचं नाव, ज्यांची भंडारा जिल्ह्यात बदली झाली आणि जे अवैध धंदे करणारे आहेत त्यांच्यावर एक वचक बसला की असं नेमकं काय आहे की नुरुल हसन साहेब यांच्यात, तर काय सांगाल सर याबद्दल?
त्याबद्दल मला माहिती नाही, वचक बसली किंवा कसे, परंतु इतका नक्कीच आहे की यापुढे जे काही अवैध धंदे करणारे लोक आहेत त्यांच्यावर आम्ही मोठा ॲक्शन घेऊ. त्यांची कुंडली आता तयार करणं चालू आहे. एकदा कुंडली तयार झाली तर ॲक्शन सुरू होईल.
महिलांवर जे अन्याय अत्याचार होतात त्यांच्याबद्दल काय भूमिका राहणार आहे आपली?
महिलांवर जे काही अत्याचार होते त्याच्यावर आमचे जे स्टाफ आहे, सगळे स्टाफला सेन्सिटाईज आम्ही केलेले आहे. आमचे ऑफिसर सेन्सिटाईज आहे. कुठल्याही ठिकाणी असा अत्याचार झाला तर आमचा डायल 112चा नंबर आहे, डायल 112वर महिला कॉल करू शकतात आणि माझा स्वतःचा नंबर पब्लिक केलेला आहे, त्याच्यावर कॉल करू शकतात. आणि इथून प्रतिसाद झाला नाही, मिळाला नाही तर आपण डायरेक्ट ऑफिसला सुद्धा येऊ शकतो.
भंडारा जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून आपण जनतेला काय संदेश द्याल?
जनतेला माझा हाच संदेश राहील की भंडारा जिल्ह्याचा इतिहास अतिशय चांगला आहे. या इतिहासामध्ये इथे काही प्रॉब्लेम झाली नाही. ते सामाजिक सलोखा एक सोशल कॅपिटल आहे या जिल्ह्याची. त्या सोशल कॅपिटल आपण त्याचं संवर्धन करा, त्याला सिक्युअर करून ठेवा. कोणत्याही प्रकारच्या जर कोणी माणूस आपली जे सोशल कॅपिटल आहे त्याला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करते तर त्या माणसाला ओळखा आणि पोलिसांना त्याबद्दल माहिती द्या. नक्कीच पोलीस जबाबदार आहे, पोलीस सुसज्ज आहे. कायदा व सुव्यवस्था चा प्रश्न कुठल्याही ठिकाणी निर्माण झाला तर पोलीसचे वेगवेगळी टीम त्या व्यवस्था हाताळण्यासाठी तयार आहे.
तर हे होते जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन साहेब.
Thank you साहेब.
मी संजीव भांबोरे, सत्य पोलीस टाईम, अड्याळ पोलीस स्टेशन.
आमचे डिव्हिजनचे DYSP साहेब, श्रीराम साहेब, ठाणेदार साहेब, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे बोलण्याची पूर्वी आपले पोलीस स्टेशनबद्दल जर आपण सांगितले तर चांगलं राहील. येणाऱ्या काळात सण उत्सव आहे वेगवेगळे. आता गणेशोत्सव चालू आहे, ईद मिलादुन्नबी आणि नंतर आपला दुर्गादेवी आहे आणि इतर सण उत्सव सुद्धा आहे. तर याच्या व्यतिरिक्त आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काय इश्यू आहे, काय प्रॉब्लेम आहे, महिलांबद्दल काय इश्यू आहे, काय प्रॉब्लेम आहे, जेणेकरून आता मी नवीन आहे, 10-12 दिवस झाले, आता प्रत्येक ठिकाणी मी फिरत आहे. आधी आपण सांगा, नंतर मी प्रत्येक विषयावर चर्चासुद्धा करतो आणि माझा कार्यकाल कसं राहणार, काय आपल्याकडून काय अपेक्षा राहणार आहे त्याबद्दल मी बोलतो. ठीक आहे, बोला एक एक करून, जे काही इच्छुक असेल, दोन चार लोक, पाच लोक, तर तुम्ही बोला.
सन्मान्य गार्ड जनरल सल्यूट की सलामी देंगे. जनरल सल्यूट, सलामी शस्त्र. गार्ड बाजू शस्त्र. गार्ड बगल शस्त्र. गार्ड विसर्जन.
वरती लोक आले का? लोक आले का? आहे. दोन्ही अधिकारी आपल्या डिव्हिजनमध्ये, आपल्या ठाणा क्षेत्रामध्ये चांगला काम करते, ते आपली मदत करतील. आमचे काम करण्याची पद्धत अशी आहे की आम्ही एक शेतकरी फॅमिली, एक गावाचा माणूस आहे. गावामध्ये मी राहिलो, 10वीपर्यंत शिक्षण सुद्धा गावाच झाला माझा. हे ग्रामपंचायत अड्याळ चांगला आहे, अड्याळ सारखा नाही, अड्याळपेक्षा कमी डेव्हलप ग्रामपंचायत कोणी असेल, त्यासारखे गावातून येऊन आज शिक्षणाचे आधारावर मी या आपले जिल्ह्याच्या IPS झाला. तर तुम्ही असा मनात ठेवा की आपले गावाचा मुलगा या जिल्ह्याचा SP आहे. मी कोणत्याही इतर गावाचा नाही, आपले जिल्ह्याच्या एक शेतकरी माणसाचा मुलगा या जिल्ह्याच्या SP आहे. कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास असला, इनजस्टिस झाला, तर तुम्ही डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करू शकता, डायरेक्ट भेटण्यासाठी येऊ शकता. कोणतेही प्रॉब्लेम नाही. कोणत्याही दिवशी आपण ऑफिसला या, आमच्याशी भेटा. आपली काही समस्या असेल, त्याच्या नक्कीच समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पोलीसच्या जे रोल असते, रोल काय राहते पोलीसच्या? समाजामध्ये वेगवेगळे प्रकारचे लोक राहते. काही लोक दुर्बल आहे, काही वीक आहे, काही स्ट्रॉंग आहे. जे काही माणूस कायद्याच्या उल्लंघन करते, त्या माणसावर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या वेळेस समाजामध्ये जे गोरगरीब माणूस आहे, निर्बल माणूस आहे, दुर्बल माणूस आहे, त्या माणसावर ज्यावेळेस अत्याचार होते, तर त्या अत्याचारासाठी पोलिसांनी त्या दुर्बल माणसाचे पाठीशी राहायला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये एक बॅलन्स उत्पन्न झाला पाहिजे, बॅलन्स राहायला पाहिजे. हा एक मेन उद्देश पोलीसचा आहे. तर कायदा उल्लंघन करणारे माणूस कोणीही असो, जर त्यांनी कायद्याचा उल्लंघन केला तर नक्कीच त्याच्यावर ॲक्शन होईल. आणि विशेष म्हणजे समाजाचे जे वेगवेगळे वर्ग आहे, वेगवेगळे लोक आहेत, त्यातून जे सर्वात गरीब लोक आहेत त्यांच्या पाठीशी मी नेहमीच उभे राहणार. काही असला तर आपण डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, माझ्या ऑफिसला या, नक्कीच आम्ही आपली मदत करू. आम्ही काही इतके मोठे हे नाही आहे, जे आमच्याकडून अपेक्षित आहे किंवा आमची जे काही लिमिट आहे, अनलिमिटेड पॉवर नाही आहे आमच्याकडे, जे काही लिमिटेड पॉवर आहे त्या लिमिटेड पॉवरमध्ये आम्ही आपली मदत करण्याचा प्रयत्न करू. आम्ही अशी अपेक्षा करतो की येणाऱ्या काळात जे सण उत्सव आहे, आता आपला गणेश उत्सव चालूच आहे, पुढे अनंत चतुर्थी आहे, ईद मिलाद नबी आहे, नंतर दुर्गा जयंती आहे, इतर फेस्टिवल सुद्धा येणार आणि येणाऱ्या काळात इलेक्शन सुद्धा येणार आहे. त्या सगळे एरिया सणोत्सव दरम्यान आपण चांगली रीतीने राहणार आहे. पोलीस आपली पाठीशी आहे आणि आमच्या धोरण एकदमही क्लिअर आहे की समाजाचे जे चांगले लोक आहे त्यांना प्रोटेक्ट केलं पाहिजे आणि जे चांगले लोक नाही त्यांच्यावर कायद्याचा दणका, त्यांना कायद्याचा दणका दिला पाहिजे. मला माहित आहे, गावामध्ये काही गुंड प्रवृत्तीचे लोक राहते, ज्यांच्याकडे मनी पॉवर, मसल पॉवर आणि इतर प्रकारची पॉवर आहे, पॉलिटिकल पॉवर आहे. असे माणूस जे गोरगरीब लोक आहे त्यांच्यावर अत्याचार करते. हे गावामध्ये काय पॉलिटिक्स असते मला माहित आहे. प्रत्येक गाव तसंच आहे. भारतामध्ये प्रत्येक गाव तसंच आहे. त्या गावाची पॉलिटिक्सबद्दल मला खूप चांगली जाणीव आहे, कारण त्या गावामध्ये सुमारास 18 वर्ष मी राहिलो, शेती केली, जानवर चारवले, इतर सगळे काम जे एक शेतकरी बांधव करतात ते सगळे काम मी स्वतः केलेले 18 वर्षपर्यंत. आणि नंतर मी शिक्षणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गेलो. तर मला गावामध्ये काय असते, काय प्रॉब्लेम राहते त्याबद्दल खूप चांगली जाणीव आहे आणि माझ्या मनात खूप चांगली जगा सुद्धा आहे असे लोकांसाठी. कधी मी आपला एका दोन विलेज अड्याळ पोलीस स्टेशनचे मी व्हिजिट करू, आपले एरियामध्ये येऊन, स्कूलमध्ये येऊन काही मुलांना सुद्धा मोटिवेशनल स्पीच देण्यासाठी किंवा कॉम्पिटिशनसाठी आम्ही येणार आहे. मतानी साहेबांनी जे सुरू केला होता, जे लायब्ररीचा सिस्टम सुरू केला होता की प्रत्येक ठिकाणी गावागावी लायब्ररी बनवत होते, तसा सिस्टम ते आम्ही कंटिन्यू करू. यापुढे आणखी लायब्ररी बनवण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी जे यंग पिढी आहे, नवीन पिढी आहे, जे नवीन पिढीला जे काही मार्गदर्शन पाहिजे, मार्गदर्शनसाठी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम ऑर्गनाईज करणार. परंतु एक गोष्टी नक्कीच आहे की कायद्याचा वचक या एरियामध्ये आता दिसणार आहे. जे लोक कायद्याचं पालन करणार आहे त्यांना कोणतेही प्रॉब्लेम नाही, परंतु जे कायद्याचे उल्लंघन करणारे लोक आहे, कायदा फोडणारे जे लोक आहे, असे लोकांना नक्कीच सावध राहायला पाहिजे. त्यांच्यावर नक्कीच मोठा ॲक्शन आम्ही घेऊ. जे अवैध धंदेवाले आहे, जुगार, मटका, दारू आणि इतर गोष्टीमध्ये, इतर अवैध धंदेमध्ये, NDPSमध्ये आपल्याला माहिती असेल, आता भंडारामध्ये एक मोठी रेड झाली, 167 kg गांजा आपण जप्त केले. असे प्रकारची कारवाई होत राहणार आहे. मी अशी आशा करतो की आपण पोलिसांना सहकार्य करणार, पोलिसांसोबत, पोलिसां